आपल्या पॉडकास्टवरती यायला आणि आपल्या सहकाऱ्यांशी संवाद साधायची संधी मिळाली याबद्दल सगळ्यात पहिल्यांदा मी धन्यवाद देतो प्रविण सरांना. या पॉडकास्टच्या माध्यमातून मला चांगले विचार तुमच्यापर्यंत पोहोचवता आले सगळ्यांपर्यंत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी आता एक थोडक्यात शुभेच्छा देतो प्रविण सरांना की प्रविण सरांनी ज्या ह्या नव्या गोष्टी सुरू केलेल्या आहेत सर, तर आमचे सगळ्या प्रेक्षकांसाठी मी सांगेन, वाचकांसाठी, ऐकणाऱ्या सगळ्यांसाठी, हा पॉडकास्ट पाहणाऱ्यांसाठी की प्रविण सर आमचे एकीकडे सहकारी राहिलेले आहेत. दुसरी गोष्ट, आता त्यांनी स्वतंत्रपणे विद्यार्थ्यांसाठी, युवकांसाठी, युवतींसाठी काम सुरू केलेलं आहे. त्यांच्या कामाला मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि गेली काही दिवसांपासून मी बघतोय वेगवेगळ्या विषयांवरचे पॉडकास्ट ते करतायत मार्गदर्शनपर, तर तुम्ही जरूर हे पॉडकास्ट ऐकत राहा, निश्चितपणे तुम्हाला उपयुक्त आहेत. आणि प्रविण सरांच्या नव्या नव्या गोष्टींसाठी, नव्या नव्या प्रकल्पांसाठी मी सरांना शुभेच्छा देतो.